नर्मदे हर. हा आहे फोदल्या गारद्या पावरा मामांचा आश्रम. आपण बघतोय जिकडं आपली नजर जाईल तिकडं सगळीकडं सीड बॉल्स किंवा बीजगोळे बनलेले आपल्याला दिसत आहेत. हे बनवायची प्रक्रिया आता चालू आहे. आपल्याला आता ताई सांगतायत की कसं बनवायचं.
हो. पावरीमध्येच.
हा, या सु गंमत अशी की यांना मराठी पण भाषा येते, अशी या सुनबाई आहेत म- दादांच्या.
हो.
पण बावरीमध्ये सांगा.
हो. हे करीन जसान से ने झाडम बीजा सेता एने झाडम बीजानो हे करीन गुंडा बनाव देनो और ता हुकनी दिन एने पाणी आवे ते नाक देनो गुंडा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
<laughs> हो, सुकून सांगितलं.
वाळवायचे ना? आता एकदा मराठीमध्ये सांगा.
हो.
दुसरा गोळा काय? हे शेण आणि माती आहे ना?
हो, शेण आणि माती याच्यात झाडांच्या बिया टाकायचं गोळ्यामध्ये आणि सुकवून द्यायचं एक दोन दिवस. मग नंतर पाऊस पडल्यावर फेकून द्यायचं. त्याच्याने हे मोडं चांगलं जातात खाली आणि लवकर झाडं पण मोठे होतात.
आणि किडे खात नाहीत बिया.
बिया किडे खात नाहीत.
हम्म.
असेच बिया टाकले तर किडे खातात आणि या सान शेणामध्ये नाही खात.
बर बरोबर. नर्मदे हर.
नर्मदे हर.
म्हण नर्मदे हर.
नर्मदे हर.
ही फोदल्या मामांची सगळ्यात धाकटी मुलगी बरं का. ही सगळ्यात पुढाकार घेऊन एकदम कामात असते एकदम. बघा किती सुंदर तिनं बीजगोळा केला आहे.
बीज घाली.
आत्तापर्यंत सुमारे पाच एक हजार गोळे करून झालेले आहेत. अजून भरपूर बिया शिल्लक आहेत. तिकडं आपण बघताय वाळत घातल्यात बिया, त्या लिंबाच्या बिया आहेत. इकडे शेणमाती कालवली, ताजं ताजं शेण मिळतं आपल्याला बैलांचं.
भाभी ये बना बीजा निकाली.
मागे पण बॉल आहेत.
मी मी ना.
नर्मदे हर.